हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. आता उन्हाळा आहे तर कैरीचं पन्हं तर झालंच पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छान कैऱ्या आहेत मस्तपैकी. आम्ही गावाला गावाला असताना आम्ही ना आईच्या पाठी खूप लागायचो आणि पन्हं करण्यासाठी आमच्या दुकानातनं कैऱ्या विकायला असायच्या, त्यामुळे आम्ही लगेच तिथून घेऊन दुकानात कोणी विकत घ्यायच्या आधी आम्ही पहिले घरात आणून पन्हं करायला सांगायचो आईला. दोन कैऱ्या घेतल्या, तुम्ही बघू शकता. चला तर आंबे भाजून नाही घ्यायचे, गावाकडे असते तर हे चुलीवर भाजूनच घेतले असते आणि मगच त्याचं पन्हं केलं असतं. आता याच्यामध्ये थोडं अर्ध पातेलं पाणी घेते मी. आंबे बुडतील एवढं पाणी घ्यायचं आणि हा जो कैरीचा चिकाचा भाग आहे ना, थोडासा मी कापून टाकणार आहे. थोडासा कापून टाकायचा वरून. तुम्ही बघू शकताय बघा, वरचा चिकाचा भाग कापून टाकलेला आहे. आणि आता हे कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी. आणि दुसऱ्या आंब्याचं पण असंच याच पद्धतीने कापून घ्यायचा चिकाचा भाग. आणि आता हे आंबे जातील आता पाण्यामध्ये. गॅस चालू करूया. गॅस चालू करून हे आंबे याच्यावर ठेवायचे, चांगले नरम होईपर्यंत उकळून द्यायचे. कसे आंबे छानपैकी पाण्यामध्ये बसले, त्याच्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ टाकायचंय. मीठ घातलंय, एक बारीक चिमट मीठ घालून घेतलेलं आहे. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा. आंबे आपोआप शिजून जातात, त्यांना जास्त वेळ नाही लागत. आंबे उकळतात तोपर्यंत आपण गूळ चिरून घेऊया. गूळ पाहिजे, गुळाशिवाय पन्हं काही भारी लागणारच नाही. गुळाची गोडी पन्ह्याला येणारच. हे दोघांचं कॉम्बिनेशन आंबट गोडचं एकत्र आल्यावर पन्हं तयार होतं. एक नंबर पन्हं लागतं. उन्हाळा आला आणि पन्हं खायचं नाही असं होणारच नाही. आम्ही तर रोज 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 करायला सांगायचो पन्हं, आणि असं केलं की असं संपून जायचं लगेच. गूळ चिरून घेते, आपल्याला लागेल तेवढा गूळ घ्यायचा आहे. तो गर काढलेला आपल्याला मोजून घ्यायचा. एक वाटी गर निघाला तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. जेवढा आंब्याचा गर निघेल तेवढाच गूळ वापरायचा आहे. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही साखर पण घालू शकता. मी वेळीने चिरून घेते, सुरीत काही जीवच नाहीये. आंबे चांगले शिजलेले आहेत, किती गरम गरम आहेत मस्तपैकी. तुम्ही कुकरला पण लावू शकता. कुकरमध्ये तीन शिट्ट्या झाल्या की दोन शिट्ट्यामध्ये पण होतात नरम, पण तीन शिट्ट्या करा की परत डबल काम नको म्हणून. खूप छान शिजलेले आहेत. आणि आता हे पाणी आहे ना, ते आपण ह्याच्यासाठी वापरू शकतो. तांब्याची, पितळेची भांडी, तामण, तांब्या, दिवा किंवा जर्मलची कढई वगैरे, जर्मलची कोणतीही भांडी किंवा पितळेची तांब्याची भांडी ना, हे पाण्याने एकदम चकाचक निघतात आणि स्वच्छ होतात, मस्त असे चमकतात. त्यामुळे पाण्याचा वापर भांड्यांसाठी करायचा, भांडी चकाचक करण्यासाठी.
आता हे आंब्याचा गर थोडं आंबेनं गार होऊन द्यायचे आणि नंतर त्याचा गर मी बाजूला करून घेते चमच्याने. सगळा गर काढून घेतलेला आहे आंब्याचा. आता ह्या साल तुम्ही बघू शकता, आंब्याच्या बाटीला काहीच नाही राहिलं आणि सालांना पण काही नाही राहिलं. सालींचा चमच्याने निघतो आणि बाटीचा पण चमच्याने निघतो, पण थोडंसं राहिलेला आपल्याला हातानेच काढावा लागतो. हे करूया आता बाजूला सगळं. आंब्याचं गर आणि गूळ सगळं एकजीव करून घेतलं आणि गुळाचे बारीक बारीक खडे होते ते पण हाताने मी असं हे मोडून घेतलेले आहेत. हे बघा, असे बारीक बारीक खडे असतात ते असे मोडून करायचे, विरघळतात लगेचच. माझे दोन्ही हात, एक ट्रायपॉड पकडला आहे, एक हात भरलेला आहे. आता हे कॅमेरा कसा बंद करायचा, चला कसा तरी करायचा. हे आता आपल्याला मिश्रण सगळं गाळून घ्यायचंय. सगळं गाळणीमध्ये ओतून घेतलं. आता हे गाळून घेते. हे सगळं मिश्रण गाळून घेतल्यानंतर आपलं होणार आहे पन्ह तयार होणार आहे. त्याच्यामध्ये थंड पाणी ओतल्यानंतर गाळलं जातं आहे, हळूहळू गाळलं जातं आहे. बघा किती गळ गाळलं जातं पटपट पटपट. आधी गाळत गळत नव्हतं पण नंतर गळायला लागलं. मी थोडंसं ना आंब्याचं हे आहे, हे आंबा आणि गूळ, आणि मी खाणार नाही असं होणारच नाही. मी थोडंसं एक चमचा खाऊन बघितलं, असलं भारी वाटलं ना, मस्त वाटलं. मी व्हिडिओमध्ये नाही दाखवत <laughs> कारण मला लाज वाटते, मी काहीतरी खाते. सगळं गाळून घ्यायचं. बघू शकता किती छान दिसतंय ना. मीठ घालायची गरज नाही, आपण आंबे उकडताना मीठ घातलेलं आहे, त्या सगळं गाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कुठलेली वेलची घालायची, वेलचीची सालं चहा पावडरमध्ये घालायची आणि फक्त कुठलेली वेलचीच घालायची ह्याच्यामध्ये.
वेलची सगळी मिक्स करून घ्यायची त्या मिश्रणामध्ये. गूळ एकदम परफेक्ट पडला. एक वाटी गर तर एक वाटी गूळ, एक वाटी गर तर एक वाटी गूळ, बरोबर आहे. हां, मला वाटलं मी चुकीचं काहीतरी बोलले म्हणून मी डबल बोललं, रिपीट केलं. चला आता पन्ह तयार करूया. ह्याच्यामध्ये घालायचे बर्फ. आणि हे दोन चमचे, एका ग्लासाला दोन चमचे. वरून थंड पाणी घालायचं. तुम्हाला माठातलं पाहिजे असेल तर तुम्ही माठातलं पण घालू शकता.